गोड मुलं तर आहेतच गोड, सगळेच गोड. कोणाला वाटतंय की मी गोड नाहीये? तुमच्यातल्या कोणाला वाटतंय मी गोड नाहीये? हात वर करा. आणि कोणाला असं वाटतं आहे की मी गोड आहे? मी गोड आहे, हात वर करा ना मग. Very good. पाहिजे की मी गोड आहे. जेव्हा तुम्ही असं समजाल की मी गोड आहे, तेव्हाच तुम्ही सक्षमपणे या समाजात वावराल आणि सक्षमपणे तुमच्या मुलांना मोठं करू शकाल.
बस यही कहीं रह जा, मैं तेरी दीवानी रे, अफसोस तुझे है क्या, मुझसे दूर कहीं ना जा। बस यही कहीं रह जा, मैं तेरी दीवानी रे, अफसोस तुझे है क्या, तेरी मेरी कहानी नई बन गई, तू मेरा हो गया मैं तेरी। लटपट लटपट कमर दामिनी अधर रागिनी हो। लटपट लटपट कमर दामिनी रागिनी मेरे दर आई, कैसी सजी धजी देखो मेरे पिया की सांवरी, जिया से बावरी, मेरे अंगना में देखो आज खिला है चांद. हे माझी धुन छम छम छमाक छम, कोणाचे मन छम छम छमाक छम. हे माझी धुन छम छम छमाक छम, कोणाचे मन छम छम छमाक छम.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. गेला लागी भंडार, सूर लोटून दे अंधार, आलं पूर्ण रांगून डोंगर येऊन उघड देवी दार, लल्लाटी भंडार.
राधी भोली माझी आई, सुखाची ग तू सावली. जीव उवाळून लावी माझी ग तू लाडूबाई, जीव उवाळून लावी माझी लाडूबाई. आई विना मला करमत नाही.
तुझं देऊळ साजतंय फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान ग. आई तुझं देऊळ.
आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली, थेट उद्याच उठलो असतो. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली, थेट उद्याच उठलो असतो. मात्र वाटलं.
मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही. मी आहे शूर, माझी आई तशी नाही.
काटूं कैसे रातां हो सावरे, जिया नहीं जाता सुन बावरे. रातां लंबियां लंबियां रे, कटे तेरे संगिया संगिया रे. रातां लंबियां लंबियां रे, कटे तेरे संगिया संगिया रे.